बिग बॉस मराठीच्या यंदाच्या 5व्या सीझनमध्ये एकापेक्षा एक स्पर्धक सामील झाल्याचं पाहायला मिळत आहे. पण यातील एका स्पर्धकाची खूपच चर्चा आहे. बिग बॉसमुळे निकी ताम्बोली हा जणू घराघरातील चर्चेचा विषय ठरताना दिसत आहे. निकी तांबोळीने पहिल्या दिवसापासून बिग बॉस मराठीच्या घरात आपली छाप पाडल्याचे दिसत आहे. घरातील सदस्यांसोबत कचाकचा भांडणारी आणि सर्वांना रडवणारी निकी बिग बॉसच्या घरात ढसाढसा रडली होती. बिग बॉस मराठी 5व्या सीझनमध्ये सध्या इतर स्पर्धकांच्या गेम निकी तांबोळीच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात इतरांना रडवणारी निकी बिग बॉसच्या घरात स्वतःही रडली होती. बिग बॉस मराठीमध्ये सामील होण्याआधी निकी बिग बॉस हिंदी शोमध्ये सामील झाली होती. या शोमध्ये आईला पाहताच निकीचे अश्रू अनावर झाले होते. नेमकं काय घडलं होतं चला बघूयात. बिग बॉस 14च्या सीझनमध्ये निकी ताम्बोली स्पर्धक होती. या सीझनमध्ये ती दुसरी उपविजेती ठरली होती. या सीझनमध्ये बिग बॉसच्या घरात निकीच्या आईची एंट्री दाखवण्यात आली होती. बिग बॉसच्या घरात आईला पाहताच निकी ताम्बोली ओक्साबोक्सी रडली होती. निकी ताम्बोली सध्या बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहे. सध्या निकी विरोधात इतर सदस्य बिग बॉस मराठीच्या घरातील वातावरण असल्याचे दिसत आहे. यातून निकी कसा मार्ग काढणार आणि स्वतःला कसं सावरणार हे पाहण्यासाठी बिग बॉस प्रेमी उत्सुक आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.